नमस्कार नमस्कार मैत्रिणीनो. मैत्रिणीनो, आपल्याला माहिती आहे की नुकतीच राज्य संगीत नाट्य स्पर्धा झालेली होती. तर आत्ताच्या ह्या बासष्टाव्या महाराष्ट्र राज्य संगीत नाट्य स्पर्धेमध्ये आपल्या रत्नागिरीतील खलवायन या संस्थेच्या संगीत अमृतवेल या नाटकाला आठ पारितोषिकांसह सांघिक तिसरा क्रमांक मिळालेला आहे. तर याच नाटकामध्ये भूमिका करणारी आपली एक मैत्रीण आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेली आहे, सावनी शेवडे. सावनी, तुझं खूप मनापासून स्वागत आणि खूप अभिनंदन तुझं, तुला या मिळालेल्या यशाबद्दल.
Thank you, thank you, thank you, thank you.
संगीत गायन रौप्य पदक तुला मिळालेलं आहे. मला सुरुवातीला असं सांग की स्टेज कधीपासून करतेस, कधीपासून नाटकात काम करतेस?
स्टेजवर गाण्याच्या निमित्ताने काम केलं आहे, पण नाटकाच्या अनुषंगाने स्टेजवर मी पाचवीत असताना पहिलं नाटक केलं होतं, संगीत संत गोरा कुंभार.
हं.
त्यामध्ये अगदी छोटीशी भूमिका होती मुक्ताबाईची.
बर
त्या नाटकाचे आमचे पाच प्रयोग झाले आणि खरं तर तीच एक सुरुवात म्हणावी लागेल माझ्यासाठी. दहावीनंतर मी संगीत सौभद्रमध्ये सुभद्रेची मुख्य भूमिका केली.
बर
ते माझं पहिलं नाटक मुख्य भूमिकेचं आणि त्यानंतर आता अमृतवेल.
हं. अच्छा, म्हणजे संगीत नाटकामध्ये काम करतेस तर, आणि संगीत क्षेत्राची भूमिका म्हणजे गाण्याचीच भूमिका तू करतेस, तर गाण्याचं शिक्षण नेमकं कधी आणि किती कसं काय घेतलंयस, काय सांगशील?
हो हो. एकतर माझ्या घरामध्येच पूर्ण गाणं आहे, आजोबांपासून, आजोबा, बाबा, आता आमची पिढी.
हं. बर
त्यामुळे प्राथमिक शिक्षण माझं पूर्ण बाबांकडेच झालं, श्रीप्रसाद शेवडेंकडे.
बर
त्यानंतर मी स्वप्नील गोरेंकडे जयपूर घराण्याचं शिक्षण घेत होते एक दीड दोन वर्ष.
हं. अच्छा
त्याच वेळेला सुगम संगीताचं शिक्षण माझं सौभाग्यश्री आठले जोशी देवगड ह्यांच्याकडेही चालू होतं. त्याच वेळेला मी गांधर्व महाविद्यालयाच्या परीक्षासुद्धा देत होते.
अच्छा
माझ्या विशारद प्रथमपर्यंतच्या परीक्षा झाल्यात आणि आता जयपूर घराण्याचं शिक्षण विदुषी शाल्मली जोशींकडे घेते आहे. त्याला आता दोन वर्ष झाली जयपूर घराण्याचं शिक्षण माझं त्यांच्याकडे चालू आहे गाण्याचं.
अच्छा अच्छा. मग एक संगीताचा वारसा तुला मिळालेला आहे, मग खूप भाग्यवान आहेस.
हो हो.
<laughs> मला सांग की या म्हणजे संगीत अमृतवेलसाठीची निवड किंवा ही संधी कशी मिळाली?
श्रीनिवास जोशी ह्यांचा माझा संबंध चांगला आहे आणि आम्ही बोलत होतो आणि मी त्यांना सहज म्हटलं होतं की काका, बरेच दिवस नाटकात संधी नाही आली आहे काम करायची, तर सांगा कुठलं तुमचं नाटक असेल तर मला आवडेल करायला.
हं.
आणि योगायोग असा झाला की मी हे सांगितलं आणि त्याच्या दोन दिवसांनीच मला श्रीनिवास काकांचा फोन आला की सावनी, आम्ही नाटक करतोय खलवायांचं अमृतवेल आणि त्यामध्ये सोयराबाईंची भूमिका करायला आम्हाला कोण मिळत नाही आहे, तर करशील का?
बर हं.
फक्त श्रीनिवास जोशी काका आणि खलवायन ह्या दोन गोष्टींचं नाव ऐकल्यावर मी तयार झाले. मला नाटकाची संहिता, किंवा नाटकाची स्टोरी, माझं कॅरेक्टर काय, मला काही माहिती नव्हतं आणि मी ते विचारलं सुद्धा नाही.
हं, हं.
मी लगेच हो म्हटलं आणि तिथून पुढचा प्रवास सुरू झाला नाटकाचा.
अच्छा. नाटक म्हटलं म्हणजे मुळात आधी संगीत नाटक म्हटलं की त्याची भाषा ही खूप वेगळी असते. तर या नाटकामधल्या भाषेबद्दल काय सांगशील किंवा त्यासाठी काय विशेष प्रयत्न घ्यावे लागले का तुला?
हो, आता अमृतवेलमध्ये अमृतवेल ही पूर्ण नाटक संत चोखामेळ्यांवर आधारित आहे.
बरं.
संत चोखामेळा हे मूळचे विदर्भातले होते आणि अनेक वर्ष पंढरपुरात वास्तव्य होतं. त्यामुळे थोडीशी विदर्भीय भाषा आणि थोडीशी पंढरपूरची भाषा अशा दोन भाषा एकत्र आणि प्लस त्याचा एक लेहेजा वेगळा, म्हणजे आपण हेल काढून बोलतो ना जनरली, ते खूप जास्त होतं आणि ते तीन तास कॅरी करणं खूप अवघड गेलं.
हं, हं, हं.
आपण आपल्या कोकणात म्हणा किंवा आपण वेगळ्या पद्धतीची भाषा बोलतो आणि तिकडची भाषा बोलणं प्लस त्याच्यामध्ये आपल्या भावभावना पूर्ण इन्व्हॉल्व करून बोलणं हे खूप कठीण गेलं, तीन तास कॅरी करणं.
बरोबर. हं.
पण त्याच्यातून पण अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या किंवा आपल्या मराठीतले जे जुने पारंपरिक शब्द आहेत त्याच्याशी सुद्धा नवीन ओळख झाली.
हं, हं. मग ती आत्मसात करताना काय विशेष प्रयत्न केलेस?
आत्मसात करताना विशेष प्रयत्न असे नाही करावे लागले फारसे, कारण दिग्दर्शकांनी पहिल्या वाचनापासूनच म्हणजे आम्हाला प्रत्येक वेळेला की नाही हे असं नाही, हा असा शब्द हा असाच आला पाहिजे. त्यामुळे आणि गोरा कुंभारमध्ये मी जेव्हा काम केलं होतं तेव्हाही अशीच भाषा होती, त्यामुळे ती भाषा मला माहिती होती, त्यामुळे मला जास्त त्यासाठी कष्ट करावे लागले नाहीत.
बरोबर. अच्छा. हं, हं, हं.
पण त्या भाषेत सुद्धा बोलायला खूप मजा येते, खूप एक गोड भाषा आहे आणि त्याचा जो लेहेजा आहे त्यामुळे खूप आपले पण वाटतं त्या भाषेशी.
खरं आहे. हं. अगदी खरं आहे. जशी भाषा ही वेगळी होती त्याप्रमाणे तुझं वय आणि ती भूमिका यातही खूप मोठी तफावत होती.
बरोबर.
काय सांगशील?
वयाचा खूपच मोठा डिफरन्स होता, कारण मी हो म्हटलं नाटकाला, नाटक वाचलं, आमचे नाटकाचे लेखक श्री कृष्ण जोशी त्यांनी खूपच सुंदर नाटकाची संहिता लिहिली आहे. प्रत्येक गाणं, प्रत्येक अभंग, म्हणजे काही अभंग हे मूळ चोखामेळ्यांचे घेतलेले आहेत किंवा सोयराबाईंचे आहेत आणि काही गाणी त्यांनी नवीन पद्धतीने त्याच्यात लिहिली आहेत.
हं, हं. बरं.
वयाचं म्हणावं लागेल, कारण खरं तर काम करताना मी हो म्हटलं, नाटक सगळं झालं आणि माझा जेव्हा पहिला कॉल झाला तेव्हा मला असं कळलं की साधारण मला एक पंचेचाळीस ते पन्नास दरम्यानची भूमिका साकारायची आहे.
बरोबर. आणि आत्ता तुझं वय वीस आहे.
तेव्हा माझं वय वीस आहे, त्यामुळे आणि मला तेव्हाही वाटलं की ओके मी हे करू शकेन, का फार म्हणजे बोलण्यात थोडेसे चेंजेस करावे लागतील.
<laughs>
पण जेव्हा प्रत्यक्षात आम्ही गेलो तेव्हा खूप म्हणजे खूपच डिफरन्स होता की चालण्यातला फरक, बोलण्यातला फरक, नजर तुमची कशी, कारण आपली नजर फार अवखळ असते. आपण म्हणतो तसं की आपण कुठेही काही खाटखूट झालं की आपण लगेच तिकडे बघतो किंवा कोणी हाक मारली तर पटकन तिकडे त्या दिशेने बघतो. तर नाटकामध्ये ह्या भूमिकेसाठी असं होतं की आपल्याला खूप सावकाश सगळं करायचं आहे. बघताना सुद्धा एक सात्विक नजर लागते, ती सात्विक नजर ठेवायची आहे.
हं, हं, हं.
चालताना चालण्यातला फरक आहे तो जवळजवळ पावलं टाकून आपलं वय जास्त आहे हे दाखवायचं होतं. त्यासाठी माझे केस वगैरे पण पांढरे केले होते ते वय दाखवण्यासाठी.
बरोबर.
पण खरं तर नाटक सुरू झाल्यापासून संपेपर्यंत असं वाटलंच नाही की मी वीस वर्षांची आहे.
अच्छा.
त्या पूर्ण तीन साडेतीन तासांमध्ये मी खरंच एक पंचेचाळीस ते पन्नास दरम्यानची बाई झाले होते.
भूमिकेमध्ये शिरलेली आहे.
भूमिकेमध्ये शिरले होते.
<laughs> आत्ताच तू म्हणालीस की वयाचा डिफरन्स असा भरून निघाला.
हो.
आपण म्हणतो की नाटक ही तशी एकट्याने करण्याची कृती नव्हे, त्याच्यात अनेक गोष्टी असतात.
बरोबर.
तू आत्ता म्हणालीस की तुझे केस पांढरे केले होते, म्हणजे अर्थातच रंगभूषा, वेशभूषा ह्याचा खूप मोठा प्रभाव त्या भूमिकेवरती पडत असतो.
हो. बरोबर.
त्याचप्रमाणे नेपथ्याचा सुद्धा प्रभाव पडतो किंवा फरक पडतो. म्हणजे आपण जेव्हा नेहमी रिहर्सल करतो ती रिहर्सल आणि नेपथ्य लावल्यानंतरची रिहर्सल यात मला वाटतं मोठा फरक असतोच.
बरोबर. खूप. हो.
काय सांगशील या बाबतीत?
नेपथ्याविषयी बोलायचं झालं तर आमचं नेपथ्य श्री प्रदीप तेंडुलकर काका यांनी केलं होतं आणि आमच्या बऱ्याच तालमा म्हणजे अगदी शेवटच्या दहा दिवसांमध्ये आम्ही सेटवर तालीम केली पूर्ण. नाटक एकतर नवीन आणि पूर्ण संहिता नवीन, नवीन सेट. संत चोखामेळ्यांची जी झोपडी तयार त्यांनी केली होती त्या झोपडीचं असं वैशिष्ट्य होतं की त्याच्या एक कडेला खांब होता. तो खांब सुख आणि दुःखाचा एक प्रतीक म्हणून आमच्या दिग्दर्शकांनी दाखवलं होतं की त्या सोयरेला त्या घरामध्ये जे समाधान झालंय, म्हणजे जरी भले ती झोपडी असेल तरी ती खूप समाधानाने तिथे राहतीये, हे तो खांब प्रतीक म्हणून सादर करत होता.
बरोबर.
त्याचबरोबर जेव्हा सगळ्यात शेवटी संत चोखामेळा जातात तेव्हा सुद्धा ती एक जी ओटी असते आपल्या घरातल्या एक प्रत्येक घराला असा एक कॉर्नर असतो, तसंच त्या झोपडीला ती जी ओटी असते बाहेरची, आपली पूर्वीच्या घरांना जी ओटी असायची बाहेर, त्या ओट्यावर बसून आम्ही निर्मला म्हणा मी म्हणा आमचे बरेचसे आमचे सीन तिकडे झाले आणि नेपथ्यामध्ये ती एक झोपडीचा एक तो भाग झालाच, पण आमचं जे विठ्ठल मंदिर होतं त्या विठ्ठल मंदिराला एवढं सुंदर आतून केलं होतं की ते खरंच पंढरपुरात गेल्यासारखं वाटत होतं आणि खूप त्याचं पावित्र्य जपलं होतं.
बरोबर. अरे वा.
पंढरपुराची जी चंद्रभागाचं जे वाळवंट आपण म्हणतो तो एक छान पडदा त्यांनी केला होता, सायक्लो टाकला होता ज्याच्या मागून पूर्ण वारी जाताना दाखवली आहे.
अच्छा. बर.
त्यामुळे नेपथ्यामुळे खरं तर नाटकाला एक भारदस्तपणा येतो आपण म्हणतो आणि खरंच त्या ठिकाणी जाऊन आपण करतोय असं वाटतं. त्यामुळे नेपथ्यामुळे खूपच इफेक्ट पडला नाटकावर.
नक्कीच. तू म्हणालीस ते अगदी बरोबर आहे की वारी किंवा ते पंढरपूरचं मंदिर, त्या काळचं सगळा तो सराउंडिंग सीन हे निर्माण केल्यामुळे आपण त्या काळात जाऊन पोचतो आणि साहजिकच जेव्हा नाटक करणारी माणसं जेव्हा तिथे जाऊन पोचतात तेव्हा साहजिकच पुढचे प्रेक्षकही त्यामध्ये रंगून जातात.
बरोबर. बरोबर. हो, अगदी. अगदी.
तू आत्ता सांगितलंस की संगीताचा वारसा तर तुला आहेच आजोबांपासून, ते तू पुढे चालू ठेवलेलं आहेसच, संगीत नाटकामध्ये काम करतेस, पण त्याचबरोबर अकॅडमिक शिक्षण काय घेतेस?
अकॅडमिक शिक्षण मी आत्ता सेकंड इयरला आहे. पुण्याला मॉडर्न कॉलेज गणेश खिंडमध्ये माझं सायकॉलॉजीचं शिक्षण चालू आहे.
बरं.
आणि त्याचबरोबर गाणं आणि नाटक हे साईड बाय साईड चालू आहे.
अच्छा. सायकॉलॉजी निवडण्याचं काय कारण?
सायकॉलॉजी निवडण्याचं असं काही स्पेसिफिक माझा गोल नाही आहे की सायकॉलॉजीमध्ये हेच करायचं आहे, पण गाणं आणि नाटक ह्या दोन्ही गोष्टी करता याव्यात. सायन्स घेतलं तर ते शक्य होणार नाही, त्याला वेळ देता येणार नाही तेवढा. मग उरते सायकॉलॉजी, काहीतरी एक नवीन शिकायला मिळेल. आणि सायकॉलॉजी, गाणं ह्या दोन गोष्टींचा खूप चांगला संबंध आहे खरं तर.
नक्कीच.
त्यामुळे सायकॉलॉजी निवडताना हा एक विचार केला की नवीन काहीतरी शिकायला मिळेल, त्याचबरोबर त्याचा उपयोग गाण्यात होईल, गाण्याचा उपयोग सायकॉलॉजीमध्ये होईल, म्हणून सायकॉलॉजी निवडलं. असं काही स्पेसिफिक गोल नाही त्याच्यामागे.
बरोबर बरोबर. करिअरसाठी काय निवडशील क्षेत्र? म्हणजे अर्थातच मला वाटतं तू गाणं निवडशील. <laughs>
नक्कीच, म्हणजे आज त्याच्यामुळे जी काय ओळख आहे ही पूर्णपणे गाण्यामुळेच आहे. त्यामुळे जरी सायकॉलॉजीमध्ये डिग्री वगैरे मिळाली तरी गाणं हेच शेवटपर्यंत असेल.
नक्कीच. मगाशी तू म्हणालीस की पुण्याहून तू येऊन जाऊन करत होतीस तालमीसाठी. मुळात तालीम करणं हा सोपा विषय नसतो हे मी नक्की सांगू शकते. म्हणजे आपण जवळ राहत असो किंवा लांब राहत असो, तालमीचा वेळ किंवा ते जे वातावरण असतं तिथे जुळवून घेणं हे सगळेच विषय त्याच्यामध्ये येतात. तर हे कसं काय तू जमवलंस?
आमची पहिली तालीम अठ्ठावीस डिसेंबरला झाली होती आणि तेव्हा राज्यनाट्याच्या तारखा खूप आधी लागल्या होत्या, म्हणजे जानेवारीच्या एंडिंगपासून सुरुवात होणार होती. आणि मला खूप टेन्शन आलं होतं की एकतर लीड रोल आहे, नवीन नाटक आहे, नवीन संहिता, नवीन गाणी, हे सगळं एवढ्या कमी वेळात बसवून होईल का नाही. पण नशिबाने त्या तारखा पुढे गेल्या, त्यामुळे आम्हाला जरा जास्त वेळ मिळाला. त्यामुळे मी तीन दिवस पुण्यात कॉलेज करायचे आणि तीन दिवस इकडे येऊन तालमा करायचे, असं साधारण दोन महिने अपडाऊन अपडाऊन केलं.
बर. हं.
आणि त्यानंतर मात्र मग शेवटचे पंधरा दिवस कम्प्लिटली नाटकाला वेळ देऊन सगळं केलं. तेव्हा अभ्यास पूर्णपणे बंद. <laughs>
यासाठी घरातल्यांचा सुद्धा आपल्याला सपोर्ट लागतो.
बरोबर.
काय सांगशील त्याबद्दल?
घरातल्यांचा खूप सपोर्ट होता, आईबाबांचा. अर्थात ते नसतं तर मी आज इथपर्यंत नसतेच. आईबाबांचा खूप सपोर्ट होता. माझे प्रत्येक गुरु, त्यांच्याशी मी कॉन्टॅक्टमध्ये होते, गाण्यांच्या निमित्ताने म्हणा किंवा काही, त्यांचा खूप सपोर्ट होता. आणि रत्नागिरीत खरं तर माझं म्हणजे रिलेटिव्ज असं कोण राहत नाहीत, पण मनोहर काका मला म्हणाले की तू आमच्या घरी राहा. त्यामुळे मी दोन महिने मनोहर काकांच्या घरी राहायला होते. त्यांच्या घरी त्यांनी आणि त्यांच्या बायकोने अगदी मुलीसारखं प्रेम केलं माझ्यावर. आणि आमच्या नाटकातला प्रत्येक माणूस एक नाटक म्हणून नाही तर ते कुटुंब म्हणून जे काय आमचं प्रत्येकासोबत बॉन्डिंग होतं, म्हणजे मी जर उशिरा आले कधीतरी तर मला न्यायला येणं किंवा सोडायला जाणं, कितीही रात्री वाजलेले असले तरी.
हं.
त्यामुळे प्रत्येक माणसाशी जे बॉन्डिंग झालं होतं किंवा प्रत्येक माणूस जो सपोर्टिव्ह होता, त्यामुळे मला असं वाटतं की फक्त आई वडीलच नाही तर नाटकातल्या प्रत्येक माणसामुळे आज हे माझं जे काय कॅरेक्टर आहे ते इतकं सुंदर होऊ शकलं.
बरोबर.
त्याच्यामध्ये दिग्दर्शकांचा हात आहे, लेखकांचा हात आहे, पण हे जे नाटकातली प्रत्येक माणूस आहे, बॅकस्टेजवरची वेशभूषा, रंगभूषा, ही जी सगळी माणसं आहेत त्याच्यामुळेच प्रत्येक कॅरेक्टर चांगलं झालं.
बरोबर. एक कुटुंब बनतं आपलं.
कुटुंब बनतं.
नक्कीच.
बरोबर.
भविष्यात काय प्लॅन्स आहेत?
भविष्यामध्ये आत्ता तरी गाणं हे एकच एम आहे खरं तर. पण माझी काही स्वप्न आहेत, म्हणजे एक संगीत नाटकांच्या दृष्टीने संगीत विद्याहरण किंवा संगीत रणदुंदुभी ह्याच्यामध्ये काम करण्याची खूप इच्छा आहे.
हं. वाह! हं, हं.
खरं तर ही दोन नाटकं खूप मोठी आहेत माझ्या आत्ताच्या वयाला ते करणं, पण एक चॅलेंजिंग भूमिका स्वीकारायच्या असतात, त्यातूनच आपण घडत असतो खरं तर.
नक्कीच. नक्कीच.
आणि गाण्यात सुद्धा शिक्षण तर आहेच चालू, पण मैफिली म्हणा, कुठे रेकॉर्डिंग्स म्हणा, ते आहे. अकॅडमिकसुद्धा सायकोलॉजी चालू आहे, आत्ताच सेकंड इयर पण संपलेलं आहे. पण मेन एम गाणं. <laughs>
बरोबर. आज आपण असं बघतो की तरुण पिढीला की संगीत नाटकांमधलं जे संगीत आहे किंवा रागदारी असेल, शास्त्रीय असेल, तर यात फार रुची नसते सर्वसाधारण.
बरोबर.
काही जण असतात की ज्यांना ती आवड आहे, पण मग त्यांनी यामध्ये आवड निर्माण करावी का? किंवा आजच्या या सगळ्या तरुण तुझ्या मित्रमंडळींना काय सांगशील?
खरं तर आपण म्हणतो की प्रत्येकाचा चॉईस असतो की काय ऐकायचं काय नाही ऐकायचं, पण आपल्या भारतीय शास्त्रीय संगीताला एक जे विज्ञान आहे ना, की ज्याचा उपयोग मी जसं मगाशी म्हणालं की ते सायकोलॉजीमध्ये सुद्धा होतो. म्युझिक थेरपी आहे ज्याचा खरंच एक चांगला उपयोग लोकांवर होतो.
हं.
आणि मला असं वाटतं की कुठल्याही गोष्टीवर डायरेक्ट कमेंट करण्यापेक्षा, म्हणजे आत्ताची जी मुलं म्हणतात क्लासिकल हे खूप बोरिंग आहे त्यांच्या दृष्टीने किंवा काय आळवत बसतात काही कळत नाही, पण ते जर शांतपणे ऐकलं तर त्याच्यातलं जे वेगळेपण आहे ते नक्कीच लोकांना कळेल. आणि हल्ली आपण बघतो की कुठेतरी थोडंफार आत्ता ते होतंय सुरू. आणि पूर्वीची जी माणसं होती त्यांचं संगीत हे खूप वेगळं होतं, ते समजायला त्याच लेवलची लोकं हवीत.
बरोबर.
पण आत्ताच्या माणसांना समजवण्यासाठी किंवा त्यांच्यात ती आवड निर्माण करण्यासाठी एकतर आपण तयार हवं पूर्णपणे, आणि त्यांना काय वेगळेपणाने आपल्याला सांगता येईल हा विचार प्रत्येक गायकाने केला पाहिजे. आत्ता आपण बऱ्याचदा बघतो की जी शिकणारी आहेत तरुण, तीच शास्त्रीय संगीताच्या कार्यक्रमाला जातात, बाकीच्यांना इंटरेस्ट नसतो. पण मला असं वाटतं की तो एक इंटरेस्ट निर्माण केला पाहिजे. बऱ्याचदा आपण पॉप कल्चर किंवा बॉलिवूड गाणी हे खूप आत्ता वाढत चाललं आहे, पण त्याच प्रकाराने जर आपण शास्त्रीय संगीताचा सुद्धा प्रचार केला तर मला वाटतं नक्कीच आवड निर्माण होईल. अगदी शंभर टक्के नाही, पण पन्नास साठ टक्के तरी नक्कीच होईल.
नक्कीच होईल. आणि शास्त्रीय संगीत हा मूळ गाभा आहे, तो जर शिकला तरच तुम्हाला बाकीचं संगीत समजणार आहे.
हो, बरोबर, खरं आहे,
संगीत अमृतवेल हे पूर्ण नवीन संहिता आहे आणि तू म्हणालीस की त्यातली गाणी काही अभंग संत चोखामेळ्यांचे आहेत, पण काही नवीन गाणीसुद्धा आहेत.
बरोबर.
तर या नाटकामधल्या गाण्यांबद्दल काय सांगशील?
संगीत अमृतवेलचं संगीत दिग्दर्शन पूर्ण हे श्री राम तांबे यांनी केलं आहे आणि खूप सुंदर चाली लावल्यात. खरं सांगायचं तर नवीन गाणी आहेत, पण तरीसुद्धा ऐकताना कुठेतरी आपण त्या गाण्यांशी एकरूप होऊन जातो. आणि बऱ्याचदा काय होतं की संतकालीन नाटकं म्हणजे अभंग, भजनी ठेका हे ठरलेलं असतं. पण रामकाकांनी मुद्दामून ह्यावेळेला एक हा एक मुद्दा लक्षात ठेवला की आपल्याला फक्त अभंगच नाही तर आता काही गाणी जी नवीन लिहिली आहेत ही त्यांनी मुद्दामून नाट्यपदांच्या स्वरूपात त्यांनी त्याला चाली लावल्या.
बर.
अजून सांगायचं झालं तर त्यांनी नाटकाच्या गाण्यांना चाली लावताना इतक्या विचारपूर्वक चाली लावल्यात की आता जर सकाळची वेळ असेल, एखादा सकाळचा आमचा सीन चालू आहे तर तिथे बैरागी भैरवचा वापर केला आहे. एका रात्रीच्या सीनला त्यांनी चंद्रकंस वगैरे वापरला आहे. किंवा विठ्ठल मंदिरातल्या ठिकाणी सकाळी जेव्हा चोखामेळा जातात त्या मंदिरात, सकाळची वेळ असते पहाटेची, तिथे त्यांनी तोडी वापरला आहे.
बर.
त्यामुळे प्रचलित रागच घेऊन, म्हणजे लोकांना जे माहिती आहेत राग, तेच राग घेऊन खूप वैविध्य पद्धतीने त्यांनी गाण्यांना चाली लावल्या.
हं, हं.
त्यामुळे प्रत्येक गाणं वेगळं वाटतं आणि प्रत्येक नाटकाचं एक वैशिष्ट्य निर्माण होतं त्यामुळे, की आत्ता हे फक्त अभंगच नाही आहे तर ह्याच्यात एक नाट्यपद सुद्धा आहे.
बरोबर.
तेच गाताना सुद्धा आमचं असं होतं की अभंग हा अभंग पद्धतीनेच गायचा आणि नाट्यपद हे नाट्यपदाच्याच रूपाने गायचं. त्यामुळे मला असं वाटतं की हे नाटक फक्त एक अभंगच नाही तर अभंग आणि नाट्यगीत ह्या दोघांचा एक सुंदर मेळ आहे असं मला वाटतं.
बरोबर.
तबल्यामध्ये सुद्धा सांगायचं झालं तर गाण्यांच्या चाली लावताना त्यांनी फक्त भजनी ठेक्यात नाही लावल्या, त्याच्यामध्ये रूपक ताल, आधा तीन ताल, तीन ताल, त्यानंतर वसंत देसाई ठेका, भजनी ठेका अशा वेगवेगळ्या तालांचा वापर त्यांनी केला.
अरे वा,
त्यामुळे आम्हाला सुद्धा गाताना खूप मजा आली. आमच्या नाटकाचे तबलावादक श्री हेरंब जोगळेकर त्यांनी सुद्धा खूप आम्हाला सांभाळून घेतलं. कदाचित हे गाण्याचं जे रौप्य पदक मिळालं त्यामुळे मी म्हटलं तसं की सगळ्यांचा सेम इक्वल वाटा आहे त्याच्यामध्ये.
अगदी खरं आहे. आणि मुळात नाटक ते एक टीम वर्क असतं, त्यामुळे कुठलीही एक भूमिका पुढे जात नसते, तर सगळ्यांमुळे ती उठावदार दिसत असते.
बरोबर. बरोबर. अगदी खरं आहे.
मला वाटतं सावनी, आपण खूप गप्पा मारतोच आहोत, पण मला वाटतं या नाटकामध्ये तुला गायनासाठी रौप्य पदक मिळालं आहे, तर मला वाटतं एक झलक नक्कीच सर्व श्रोत्यांना ऐकायला आवडेल.
हो. नक्की. नक्कीच. गाणं घ्यायच्या आधी त्याच्या एक पार्श्वभूमी, तो एक प्रवेश सादर करतो आम्ही दोघी. नीताताई, तिचं कॅरेक्टर आहे निर्मला, जी संत चोखामेळ्यांची बहीण आहे.
बर. हं.
आणि ह्या सीनची पार्श्वभूमी सांगायची तर संत चोखामेळ्यांवर चोरीचा आळ आलेला असतो.
बर.
त्यांच्याच गावातल्या लोकांनी विठ्ठलाच्या गळ्यातला रत्नहार त्यांच्या घरी ठेवलेला असतो, त्यामुळे त्यांच्यावर चोरीचा आळ येतो आणि त्यांना घेऊन जातात.
हं.
आणि त्यामुळे हे सगळं ऐकून निर्मलाबाई, संत चोखामेळ्यांची बहीण, इथे येते आणि तो सीन आमचा तिथून सुरू होतो.
अच्छा.
सोयराबाई आणि निर्मलाबाई ह्यांच्यातला संवाद आहे आणि त्यानंतर त्याला जोडून गाणं आहे.
सावनी, आत्ताच आपण बोलत होतो की हे एक टीमवर्क आहे, कुणालाही जे पारितोषिक मिळतं ते आता आपण म्हटलं तसं की सगळ्यांच्या मेहनतीचं ते एक फळ असतं.
बरोबर. बरोबर.
तर मी आता म्हटलं की तू एक तुझं पद होऊन जाऊ दे आणि त्याआधीचा एक प्रवेश मला वाटतं तुम्ही सादर करणार आहात.
हो. हो.
तर या प्रवेशाबरोबर तुझ्यासोबत मी स्वागत करते स्टुडिओमध्ये नीता जोशी यांचं.
नमस्कार.
आणि मैत्रिणींनो, या दोघींनी सादर केलेला एक प्रवेश आपण ऐकूया आणि सावनीकडून त्यानंतर आपण ऐकणार आहोत एक नाट्यपद.
वहिनी, अगं इतकं समद घडून गेलं तरी आमासनी कळवावं नाही का ग वाटलं?
वंस, समद अचानकच घडलं. रत्नहार चोरीला जातो काय, यांच्यावर चोरीचा आळ येऊन यांना लगेच शिक्षा होती काय? समद सनाकलनीय. तुम्हासनी सांगते, अव नामदेव महाराजांच्या रूपात प्रत्यक्ष पांडुरंग येऊन गेल्याचा आनंद फार काळ नाही टिकू दिला त्यांनी.
बंका तर इतके अस्वस्थ झाले ती की काय बी विचारू नको. कर्मानं समद सांगितल्यापासून आमच्या दोघांच्या बी जीवाला निस्ता घोर लागून राहिला होता बघ. शेवटी म्या म्हटलं तुम्हासनी भेटूनच यावं.
बंका बरे आहेत नव?
वय, आता बरेच म्हणायचे. तुमच्या परीस थोडे कष्ट कमी एवढंच, बाकी नेहमीच. ढोरं वडायची, कष्टाची कामं करायची अन लोक टाकतील त्या भाकर तुकड्यावर जीव जगवायचा. बंका म्हणत्यात या समध्या नरक यातना. ऊन नाही, पाऊस नाही, थान नाही का भूक नाही, हू करायचं नाही का चू करायचं नाही, पडतील ते कष्ट उपसायचे अन अन गाव स्वच्छ ठेवण्यासाठी समद आयुष्य खर्ची घालायचं.
मेलेल्या जनावरांची, कुजलेल्या ढोरांची इल्हेवाट लावून झाल्यानंतर हे दोन दोन दिवस जेवत बी नाहीत. तरी पण तरी पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाच्या उर्मी अगदी वसंडून वाहत असतात. तुम्हासनी सांगू, त्यांचं हे जगा वेगळं वागणं माझ्या आनंदाचा ठेवा आहे. पण खरं सांगू, यांच्या इतकी पांडुरंगाची सेवा मला नाही करता आली. यांच्या इतकी सहनशीलता माझ्याजवळ नाहीच. पांडुरंगाची भक्ती, त्याची सेवा, सोसाव्या लागणाऱ्या यातना, अवहेलना, समद समद जगा वेगळं. एवढंच नाही, अव मिळालेलं धान्य सुद्धा त्यांनी पांडुरंगाला अर्पण केलं. आम्ही उपाशी असल्याची भावना त्या दिवशी मनाला शिवली सुद्धा नाही. कर्मा, आमचा कर्मा जन्माला आला तेव्हा सुद्धा रुक्मिणी तुमचंच रूप घेऊन बाळणपण करायला आली. एक महिनाभर ती आमची सेवा करत होती. किती आणि कसं सांगू, भाग्यवान हाव तसंच म्हणायचं. पांडुरंग, पण पण व्यवहारात मात्र तो समाज अन्याय करतोय आणि आणि तो पांडुरंग आमची परीक्षा बघतोय. पण एक सांगू, लक्ष चौऱ्याऐंशी योनींच्या येर जरा संपून आम्ही आता त्या पांडुरंगाच्या चरणाशी आलो आहोत. आता आता समदा हवाला त्या पांडुरंगावर. समदा समदा भूतकाळ आठवतो आणि आणि आठवतो तो तो पांडुरंग. समदा वर्तमान काळ दिसतो आणि हे दिसतात, भविष्य मात्र अजून बी अंधारातच आहे. असो, आपल्या नशिबात सटवीने तसंच लिहिलंय म्हणायचं आणि गप बसायचं. कलंकित जगणे देवा, किती कसे साहू. कलंकित जगणे देवा, किती कसे साहू. अजून आकळेना देवा, अजून आकळेना देवा, किती ग्रीष्म पाहू. कलंकित जगणे देवा, किती कसे साहू. किती ऋतू आले गेले, भासमान झाले. किती ऋतू आले गेले, भासमान झाले. डोह आसवांचे देवा, डोह आसवांचे देवा, थिजोनिया गेले. ध्याऊ किती गाऊ कशाला, ध्याऊ किती गाऊ कशाला, प्रतीक्षेत राहू. कलंकित जगणे देवा, किती कसे साहू. कलंकित जगणे देवा, किती कसे साहू, किती कसे साहू, किती कसे साहू.
खूप सुंदर.
Thank you.
मगाशी जे तू म्हणालीस ना की ओटीवरच्या गप्पा होत्या किंवा तो जो खांब होता, म्हणजे तिथे तुम्ही दोघींनी मलाही नेऊन ठेवलं.
बरोबर.
<laughs> एवढंच सांगू शकते मी नक्की मैत्रिणींनो, खरोखर की त्यावेळी त्या दोघीजणी कशा बसल्या असतील आणि कशा बोलत असतील हे प्रत्यक्ष मी आज अनुभवलं आहे. <laughs> सावनी, आज तू इथे आलीस आणि खूप छान गप्पा मारल्यास, तुझा हा संगीताचा प्रवास सांगितलास, या नाटकाबद्दल आपण खूप बोललो आणि मला वाटतं यातून काही शिकण्यासारखं सुद्धा नक्कीच आहे आजच्या तरुण पिढीला. आणि मला असं नक्की सांगावंसं वाटतं की आपण जे मगाशी म्हटलं की तरुण पिढी इकडे वळत नाही आहे, तर मला वाटतं त्यांनी जरूर तुझ्याकडे पाहावं. आणि असं मला वाटतं सग ज्याला खरंच आवड आहे आणि ज्यांना काहीतरी करायचं आहे त्यांनी नक्की असं चांगल्या मार्गदर्शनाखाली आपला जो हा संगीत वारसा आहे तो पुढे चालू ठेवावा.
खरं आहे. बरोबर. बरोबर.
नीता ताई, तुम्ही सुद्धा इथे आलात, खूप आभार तुमचे सुद्धा.
धन्यवाद.
आणि मैत्रिणींनो, याबरोबरच आज आपण इथे थांबणार आहोत. सावनी, तू इथे आलीस त्याबद्दल आकाशवाणीच्या परिवारातर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी तुझे आभार मानते.
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.